नमस्कार मित्रांनो, आज 18 ऑगस्ट 2024 आज हळदीचा प्लॉटवर आहे मित्रांनो. बघू शकताय ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून काय आपल्याला रिझल्ट आपल्या लक्षात येतात मित्रांनो. बघू शकता आपण व्हाईट जे मुळे आहेत मित्रांनो, हे एक चांगल्या प्रकारे एक तयार केले आहेत मित्रांनो. आणि हा बेड 3.5 ते 4 फुटाचा असून मित्रांनो लांबीमध्ये रुंदीमध्ये तर बघा मित्रांनो, हा एक चांगल्या प्रकारे एक बेडमध्ये आज व्हाईट मुळे उतरलीत मित्रांनो. आणि बघू शकता गांडुळाची संख्या पण आज आगमन थोडं थोडं होते मित्रांनो. आणि ग्रोथ जे आहे हळदीचा मित्रांनो, पानाची लांबी रुंदी जाडी बघू शकता मित्रांनो. आज ईदभर आपलं पान झालेलं आहे आणि कलर डार्क ग्रीन कलर आहे. आणि निघणारा फुटवा जो मित्रांनो बघू शकता किती फास्टमध्ये जोराचा निघत आहे मित्रांनो हळदीचा प्लॉट. आणि बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपण एक फुटव्याची पण संख्या आज मित्रांनो हळूहळू एक येते मित्रांनो. आणि जे व्हाईट मुळे आहेत मित्रांनो, आपले आज ऑर्गॅनिक प्रोडक्ट व्हाईट मुळेचं काम करते मित्रांनो झारवट. आणि 20% रासायनिक खत कमी करून मित्रांनो आपण या ऑर्गॅनिक प्रोडक्टचा उत्पन्नामध्ये आपण वाढ करून घेऊ शकतो मित्रांनो. बघू शकता आज ग्रोथ किती याचं चांगल्या प्रकारे एक जमलेला आहे, नंबर 1. आणि हळदीचा प्लॉट आहे मित्रांनो, कुठलाच रोग न दिसता मित्रांनो आज बघू शकता पानाची लांबी जाडी रुंदी तुम्ही सगळा ग्रोथ बघू शकता मित्रांनो कसा ह्याच प्रकारे जमलेला आहे. धन्यवाद.